फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? आज आपण करडईच्या भाजीची एक युनिक रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही कधी खाल्ली नसेल, कधी पाहिली नसेल आणि कधी बनवली पण नसेल एवढी छान. कारण आता जी करडईची भाजी आहे बाजारात भरपूर प्रमाणात येत आहे बघा, आणि थंडीमध्ये तिची चव अप्रतिम लागते. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवली आहे आणि काय बनवली आहे. मी छान अशी धुवून घेतली बघा, मी अशी बारीक चिरून घेतली आहे. त्यामध्ये मी तीळ टाकले आहे भरपूर प्रमाणात. तिळाने खूप छान लागते, कारण खाताना आपल्या ती दाताखाली आल्यानंतर. त्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकली आहे चवीप्रमाणे, आणि महत्त्वाचं म्हणजे रंग पण छान येतो आणि हळद आपल्या तब्येतीसाठी पण खूपच अप्रतिम अशी आहे. त्यानंतर आपण ओवा घेतला आहे. ओवा पचायला खूप चांगला असतो आपल्या शरीरासाठी, कारण आपण येथे बा बेसन पिठाचा वापर करणार आहोत, म्हणून हिंग पण घातला आहे बघा. हिंगाने तर एक नंबरच स्वाद येतो आणि पचायला पण एकदम सोपं जातं. त्यानंतर आपण खायचा सोडा घेतला आहे <clears throat> पाव चमचा. आणि छान अशी आपली रेसिपी बनणार आहे मैत्रिणींनो, एकदा अवश्य अशा प्रकारे करून बघा. भाजी न खाणारे सुद्धा आवडीने भाजी खातील, एवढी अप्रतिम अशी होते बघा. त्यानंतर आपण ह्यामध्ये चाट मसाला टाकला आहे, सॉरी मीठ टाकलं आहे आणि हिरवी मिरचीची पेस्ट. त्यामध्ये मी जिरे धण जिरे धणे आणि लसूण टाकून बारीक केली आहे मीठ घालून. त्यानंतर आपण येथे तांदळाच्या पिठाचा वापर केला आहे, कारण तांदळाच्या पिठाने खूपच छान अशी कुरकुरीत होणार आहे आपली रेसिपी. आणि नंतर आपण बेसन पिठाचा वापर करणार आहोत आणि बेसन पीठ घालून छान असं आपण बघा अशा प्रकारे मी मळून घेतलं आहे आणि त्याची वळकुटी बनवणार आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी काय बनवते आहे. करडीच्या भाजीची वडी अप्रतिम, एक नंबरच. कारण काय होतं, शक्यतो करडीची भाजी कोणाला जास्त प्रमाणात आवडत नाही. तुम्ही अशा प्रकारे खरंच एकदा करून बघा, एक नंबरच चव लागते आणि महत्त्वाचं म्हणजे कुणाला कळणार पण नाही. मी चाळणीला अगोदरच तेल लावून ठेवलं होतं आणि कढईमध्ये तेल ग सॉरी पाणी गरम करून ठेवलं होतं आणि त्यामध्ये बघा अशा प्रकारे मी पंधरा मिनटं मध्यम गॅसवर छान अशी उकडून घेणार आहे. एक नंबरच होते. पंधरा मिनटानंतर बघा झाकण काढलं आहे. बघा किती सुंदर झाली आहे आपली वडी करडीच्या भाजीची, सेफ सेफ्लावरची वडी एक नंबरच. आणि बघा चाकू घालून मग दाखवते, पूर्ण शिजली आहे. आणि आपण थंड झाल्यानंतर त्याचे तुम्हाला हवे आहेत त्या म्हणजे मोठी एकदम पातळ त्या प्रमाणात तुम्ही त्याची काप करू शकता. हे बघा मी अशा प्रकारे त्याची काप करणार आहे. खूप सुंदर लागते बघा, कारण आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तीळ टाकले आहेत. त्या हिरव्या मिरचीमध्ये आपल्या ल लसूण आहे, पुन्हा जिरे आहेत आणि मीठ पण घातलं आहे. त्यामुळं एक नंबरच अशी आपली vadi तयार होत आहे बघा. त्यानंतर मी तव्यावर अशा प्रकारे छान अशी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण शॅलो फ्रायने तेल कमी लागतं आणि छान अशी कुरकुरीत होते बघा. खूप सुंदर लागते. अशी जरी खाल्ली तुम्ही तरी पण छान लागते. तुम्ही जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता किंवा मधल्या वेळेत छोटी मोठी भूक लागल्यानंतर पण तुम्ही अशी बनवून खाऊ शकता. एक नंबरच होते बघा. हे बघा, अशा प्रकारे आपण छान अशी अलटीपलटी करून घ्यायची आहे. तेल मी थोडंच टाकलं होतं, अर्धा चमचा. त्यामध्येच आपण दोन्ही बाजू छान अशा शेकून घेणार आहोत. अप्रतिम अशी करडीच्या भाजीची vadi जी तुम्ही कधी पाहिली नसेल आणि कधी खाल्ली पण नसेल अशी अप्रतिम रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. चला तर मग पटकन चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि तुम्ही छान त्याचा आस्वाद घ्याल. आणि चॅनलला छानशी कमेंट करायची आहे, लाईक करायचं आहे आणि हाईप करायला अजिबात विसरायचं नाही. रेसिपी जरा जरी आवडली तरी छान शेअर करायची आहे तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, जेणेकरून त्यांना पण छान छान रेसिपी पाहायला मिळतील. बघू शकता आपण किती सुंदर आपली vadi बघा, हिरवीगार किती सुंदर झाली आहे. मी प्लेटमध्ये सर्व करून दाखवते बघा तुम्हाला किती सुंदर दिसते आहे आपल्या करडीची भाजीची vadi, जी की तुम्ही कधी खाल्ली नसेल, पाहिली नसेल. एकदा अवश्य करून बघा अशा प्रकारे. आणि मुलांना कळणारसुद्धा नाही आणि मोठ्यांनासुद्धा कळणार नाही की कशाची vadi आहे. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे करडीच्या भाजीची vadi. ही रेसिपी, माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye.